अक्कलकोट तालुक्यातील कोन्हाळी गावात जातीवाचक शिवीगाळ करत कुऱ्हाडीने मारहाण, 10 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. अक्कलकोट तालुक्यातील मौजे कोन्हाळी गावात जातीवाचक शिवीगाळ करत कुऱ्हाडीने तसेच लोखंडी रॉड, लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी 10 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 24/9/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास लक्ष्मी देवीच्या कट्ट्याजवळ कोन्हाळी, तालुका अक्कलकोट येथे यातील फिर्यादी आदर्श आनंद गायकवाड वय 20 याने श्रीकांत परमेश्वर पाटील, गजानन चंडप्पा दिंडोरे, दयानंद अप्पाराव पाटील, मल्लीनाथ पंडित ढब्बे, मल्लीनाथ परमेश्वर पाटील, प्रकाश श्रीमंतराव पाटील, सिद्धाराम लक्ष्मण देसाई, श्रीशैल सिद्धाराम पाटील, सुदीप शिवपुत्र बिराजदार, अप्पाराया मल्लिकार्जुन पाटील सर्व राहणार कोन्हाळी या आरोपितांना जातीवाचक स्टेटस का ठेवले असे विचारले. या कारणावरून आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्रीकांत परमेश्वर पाटील, गजानन चंडप्पा दिंडोरे यांना तुम्ही जातीवाचक स्टेटस का ठेवता असे विचारल्याच्या कारणावरून मल्लीनाथ पंडित ढब्बे याने फिर्यादीचे चुलते प्रकाश नीलकंठ गायकवाड यांना सदर ठिकाणी बोलावून घेतले. त्यावेळी चुलता प्रकाश नीलकंठ गायकवाड यांनी काय झाले आहे, मला का बोलावले असे विचारल्यावर मल्लीनाथ पंडित ढब्बे यांनी फिर्यादीस उद्देशून तुम्हा म्हारांना खूप मस्ती आहे, यांना सोडू नका असे म्हणून फिर्यादीचे चुलते प्रकाश नीलकंठ गायकवाड याच्या पाठीवर लोखंडी रॉडने मारहाण केली. यावेळी फिर्यादी व विश्वजित लक्ष्मण बनसोडे असे चुलते यांना मारू नका असे सांगत असताना मल्लीनाथ परमेश्वर पाटील याने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या दंडावर लोखंडी रॉडने मारले व श्रीकांत परमेश्वर पाटील याने कुऱ्हाडीने डोक्यात मारून गंभीर जखमी केले आहे. गजानन चंडप्पा दिंडोरे यांनी लाकडी काठीने, दयानंद अप्पाराव पाटील व सिद्धराम लक्ष्मण देसाई या दोघांनी हाताने व लाथाबुक्क्याने फिर्यादीस मारहाण केली आहे. फिर्यादीचे चुलते प्रकाश गायकवाड यांना श्रीशैल सिद्धराम पाटील याने लोखंडी रॉडने डाव्या बरगडीवर मारून जखमी केले आहे. तसेच प्रकाश श्रीमंतराव पाटील, सुदीप शिवपुत्र बिराजदार, अप्पाराया मल्लिकार्जुन पाटील यांनी हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. विश्वजित लक्ष्मण बनसोडे यास प्रकाश श्रीमंतराव पाटील, सिद्धाराम लक्ष्मण देसाई यांनी हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. तेव्हा फिर्यादी व इतर तेथून पळून जात असताना वरील सर्वांनी त्यांना शिवीगाळी दमदाटी करत फिर्यादीचे चुलते प्रकाश नीलकंठ गायकवाड यांचे मोटरसायकलवर दगड टाकून मोटरसायकलचे नुकसान केले आहे व त्याच्या दिशेने दगडफेक केली आहे. याबाबतची फिर्याद उत्तर पोलीस ठाण्यात आदर्श आनंद गायकवाड यांनी दिली असून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर विभाग, अतिकार्यभार उपविभागीय पोलीस अधिकारी.